निर्णय अंतिम राहणार आहे. याची गाडी मालकाने नोंद घ्या. गाड्या सुटल्या. पाच मध्ये लढत चालवली. भव्य दिव्य अशा मैदानाचा सरपंच ग्रुप पाच पळतोय. पाच मध्ये लढत चालू आहे. गाडी जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी आहे. उजवीला पाहिला महाकाल ग्रुप मुळशी, मुळशी चा मानकरी मथुर पाहिला आणि त्या जोडीला पाहिला त्यांचा बाद. सुंदर गाडी आणली या बैलगाडी क्षेत्रातला कमी ड्रायव्हर गोळे ड्रायव्हर मुळशीवाला करा आणि गाडी अवद्या. चला पुढचे पाच फेरे मैदानात येऊ द्या. काय
येऊ द्या सहा सहा. या ठिकाणी मथुर बैलाचे मालक धनुभाऊ. आठ नऊ दहाचे बैलगाडी मालक गाड्या मैदानात येऊ द्या.
गड क्रमांक या ठिकाणी बारा काढला जातोय. बारा.